शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवनो आता आपल्या सर्वांसाठी आपला उदय लाड घेऊन आला आहे शेती मित्राच्या माध्यमातून एक नवीन व्हिडिओ व्हिडिओ पाहण्यास शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आला खूप खूप स्वागत शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधून आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की संपूर्ण देशावर या तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार हो सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि लाख मोलाचा व्हिडिओ की संपूर्ण देशावर तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार हो पण महत्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की अशी कोणती धारे तारखेपासून संपूर्ण देशामध्ये आता शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार हो। महत्वाच्या प्रश्नांची आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील इथं सविस्तर आणि अचूक उत्तरे तर मला वाटते कुठेतरी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ शेवटपर्यंत ता पाहत असताना जर आवडला तर लाईक करा कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या मिळणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना इथं मिळत राहतो आता सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की संपूर्ण देशामध्ये दहा तारखेपासून शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार हो पण महत्वाचा प्रश्न इथे उद्भवतो की अशी कोणतीही तारीख तारखेपासून संपूर्ण देशामध्ये दे आता शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजार वा चला तर मग या महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर आता घेऊयात जा सर्वात प्रथम आपण ही तारीख समजून घेऊयात बघा मित्रांनो एक जून या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार आहे सोयाबीनचा बाजार व पण महत्वाचा प्रश्न इथं उद्भवतो की एक जून नंतर असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढण्याचा समजावून सांगतो संद। आता महत्वाचा मुद्दा इथे लक्षात घ्यावा लागेल एक जून नंतर आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री ही पूर्णतः बंद होणार आहे दुसरा महत्वाचा मुद्दा की एक जून नंतर सोयाबीन पेरणी करण्यासाठी खुल्या बियाणाची मोठ्या प्रमाणात मागणी वाढते याच्यामुळे एकीकडे नाफेडची सोयाबीन विक्री ही बंद होणार यामुळे पुरवठा घटणार तर दुसरीकडे पेरणीसाठी सोयाबीनच्या बियाणाची मागणी वाढणार याच्यामुळे पर्यायानं सोयाबीनची मागणी वाढणार या जर उपरोक्त घटकांचा विचार केला तर सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये प्रचंड गॅप हा जो आहे तो एक जून नंतर दिसणार याच्यामुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येताना दिसणार जर या महत्वाच्या घटकाचा विचार केला तर याच्यामुळे आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये एक जून नंतर तेजी दिसणार आणि हे तेजी साधी सुधी असणार नाही तर दोन तीनशेच्या आहे याच्यामुळे सोयाबीनचा भाव आरामशीर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी साडेचार हजारची लेव्हल क्रॉस करताना दिसू शकतो आता विक्रीचा विचार करत असा तर एकच महत्त्वाचा मुद्दा समजावून सांगतो की सोयाबीनचा सा बाजारभाव हा एक जून नंतर साडेचार हजार पार गेला की इथं सोयाबीनची विक्री करा ज्याच्यामुळे होईल आपला फायदा आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा केव्हा सोयाबीनची विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या ज्याच्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा लाभ आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी मिळू शकेल तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाल आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्ताकार बांधतो ज्या मानतो बांधतो खूप खूप आभार